अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गुरु रविदासांचा
जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो.
सामाजिक क्रांतीचे अग्रदूत गुरु रविदास यांची 647वी जयंती माघ पौर्णिमा या दिवशी पंढरपुरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येथील भक्तिमार्ग परिसर उंच विठोबा मंदिरानजीक गुरु रविदास यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बुवा गवळी, प्रल्हाद गावाने, सुजित सोनवणे, कांबळे सर, मार्गदर्शन करताना नितीन बनपुरकर सर आदी उपस्थित होते. तर वर्षी प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज चौकातही नितीन बनपुरकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुरु रविदास यांचा उभा पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन करण्यात आले. या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी दिवसभर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली.
हार्दिक शुभेच्छा या ठिकाणाहून आम्ही देतोय. गुरु रविदासांचे विचार हे मानवतावादी विचार होते. गुरु रविदास हे ऐसा चाहूं राज मैं जहां मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न, अशा प्रकारची राज्यव्यवस्था ते मागत होते किंवा अशा प्रकारचं राज्य करायला सांगत होते की सर्वांना अन्न, वस्त्र, निवारा मिळाला पाहिजे, सर्वांना उच्च नीच न लेखता समान लेखलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचं काम सर्व महापुरुषांनी केलं आणि सर्व महापुरुषांचं काम एकत्रित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिलं आणि त्या संविधानामध्ये गुरु रविदासांचे विचार घातले. जात जात में जात है जो केलन में पात, रविदास मानुष न जुड़ सके जो लो जात न जात. अरे, जातीभेद करू नका. जाती व्यवस्था ही केळाच्या झाडासारखी आहे. एका जातीवर दुसरी जात, दुसऱ्या जातीवर दुसरी जात. जसं केळाचं झाड असतं, एका पानावर दुसरं पान, दुसऱ्या पानावर तिसरं पान, सगळी पानं वेगळं केलं की काही राहत नाही आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा म्हटलं होतं, इथल्या जाती व्यवस्था कशी आहे तर एखाद्या बिल्डिंग सारखी आहे. ती 4 मजली बिल्डिंग आहे. त्या 4 मजली बिल्डिंग तर दिसती, परंतु तिला जिना नाही. जो तो ज्या त्या माळ्यावरती आहे, म्हणजे ब्राह्मण ब्राह्मणाच्या ठिकाणी आहे, क्षत्रिय क्षत्रिय ठिकाणी आहे, वैश्य वैश्याच्या ठिकाणी आहे, शूद्र शूद्राच्या ठिकाणी आहे, कुणी एकमेकामध्ये मिसळायचं नाही. अशी उतरती कळा जी होती ती त्या काळात सुद्धा चालू होती आणि ती गुरु रविदासांनी नष्ट केली आणि संविधानाच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती नष्ट केली आणि त्याच्यानंतर वर्तमान महापुरुष कांशीराम साहेबांनी ही व्यवस्था नष्ट केली. त्यांनी सांगितलं, त्यांनी समाजाला चेतवलं, त्यांनी समाजाला उद्घोष दिला. स्वाभिमानी लोक संघर्षाची परिभाषा समजू शकतात. जे संघर्ष करत नाहीत तेच गुलाम आणि लाचार राहतात. म्हणून आपण सर्वांनी सर्व प्रकारची गुलामी सोडली पाहिजे आणि स्वाभिमानाने आपण वागली पाहिजे. आपल्या पारंपरिक पद्धतीने आपल्या सर्व जे बुजुर्ग मंडळी आहेत त्या मंडळींनी सुद्धा आपलं काम करत तरुणांनाही साथीला घेतलं पाहिजे आणि तरुणांना पण सहकार्य केलं पाहिजे. आणि यावर्षी आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पहिल्यांदाच गुरु रविदासांची जयंती घेतलेली आहे. त्या ठिकाणी आपण सर्वांनी येणं गरजेचं आहे, कारण एक इतिहास नवा आपण घेतलेला आहे. गल्लीतून आपण चौकात गेलं पाहिजे आणि आज आपण चौकात गेलेलो आहोत. त्यामुळं सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा मी नितीन बनपूरकर व माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने सर्वांना देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय रविदास, जय कांशीराम.